तर गाईस बघू शकता निश्वरी कशी कोंबड्यांना गवटा आणि कोंबड्यासुद्धा तिला एवढं प्रेम करतात की तिच्या जवळच येतात, एवढे पकडतात आणि तरी तिच्यासुद्धा जवळच येतात ते.
आता घातला.
हा बैल एवढा नाटका करतो ना खूप, कमसे कम 10 ते 10 वेळा बसला असेल खाली तो, एवढा नाटकं करतो. लास्ट पण त्यांची शर्यत तर काय झाली नाही, पण बैल सारखा. हॅलो गाईस, तर Tushar kathe या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आपला खिडकाळीला राम शाम मैदान, राम शाम मैदान म्हणजे खिडकाळीचा. तर शर्ती आहेत आज आणि मला घरी न्यायला सुद्धा मनीष आणि नाव नाही एक त्याच्याबरोबर मुलगा आहे तो न्यायला आले दोघं. तर तुम्हाला मी दाखवतो आता, बघू शकता. हे बघा, हा मला न्यायला आले दोघं शर्तीना. जायचं ना शर्तीना? हा मला पैसे देशील का त्या सांगा व्हायला बघा. सट्टा वट्टा लावायला पैसे द्या ना मला. मग काय वेळा आवश्यक आहे ना. बघा आता बोलल्या सर्व देणार आहे म्हणून. तर चला आता भेटू डायरेक्ट घरी. तर गाईस बघू शकता निश्वरी मस्तपैकी आपल्या कोंबड्यांना दाणे टाकते आणि कोंबड्या तिथे एकदम पूर्ण गोल भोवती बसलेले आहेत.
टाक काऊ, टाक टाक काऊ.
एवढी पकडते तरी ते कोंबड्या पण तिच्या जवळच जातात. पकड तिला, पकड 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 बाबू तिला पकड. तर गाईस आता आपण नानांच्या इथं पोहोचलेलो आहे. तर आता इथून आपली बैल आहेत दोन, रुद्र आणि आपला महाकाल काहीतरी आहे. एका बैलाचं नाव तर आपल्याला काय माहिती नाही. तर बैलही टेम्पोमध्ये टाकून नाना सुद्धा तिथे बसले. चला मला आता बैला दाखवतो मी. तर आमचा टेम्पो काही इथे नाही बोलतोय, तो गेल्या अड्ड्यामध्ये दुसरी बैल सोडायला. तर आता तो सोडून येणार, मग आपली बैल इथून घेऊन जाणार. तर आमचा महारथी नानाचा मुलगा बघा, आखरी द्या बघा ना बाबू. बाबू इकडे बघा कुठं बसले बघा. बाबू पडशील ना तू? हा शर्तीने जायचा ना बैलांना घेऊन, शर्तीने जायचा ना? पण येते का तू? बघा बैला दाखवतो. हा इकडे नाना सब बसलेले आहेत खाली. क चालली तुला? हा काही ना. आपली कुत्री कुठे आहे बाबू? कुठे? तर याची लँग्वेज काय आपल्याला समजत नाही गाईस. कुठं काय करता मच्छी सांग ना तू.
बघता ना पण साफ करत मच्छी साफ करत.
तू सांग ना, तुला लाजतं. हा तू बी करचाल ना ना. आणि आमची राणी बघा मच्छी साफ करते. सुकी मच्छी. कुठली मच्छी? हा मच्छी कुठली आहे?
बोला.
दांडी सुकट. एक नाणी इकडं जा तिकडे गेला लाजते बघा. हा ही आमची मोठी राणी बॉस ना आणि हा. तर चला आता खाली जातो. खाली जाऊन आपला टेम्पो आला का बघतो, मग बैल टाकून डायरेक्ट मग डायरेक्ट अड्ड्यामध्ये भेटूया आपण. डायरेक्ट टेम्पो आलेला आहे आणि आता आपण मस्त आहे की मल्हार या बैलाचं नाव आहे. नावाला विचारलं मी मगाशी, तर आपल्याला काही माहिती नव्हतं नक्की म्हणजे नाव काय आहे बैलाचं. मल्हार नाव आहे याचं. आता तर टेम्पोमध्ये बसवण्याची तयारी चालू आहे. आता आपला दुसरा बैल म्हणजे रुद्रा. हा आपली नवीन खरेदी आहे, बघू शकता कसा आहे वासरू आणि कसं काय नाही. कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा कसा आहे आमचा वासरू रुद्रा. बघा कसा चढतो टेम्पोमध्ये. तर आता आपण डायरेक्ट अड्ड्यामध्ये जाऊन भेटूया. तर गाईज आता आम्ही अड्ड्यामध्ये पोहोचलेलो आहे, तर बघू शकता. तर आता आम्ही जाणार आहे तिथं मस्त की बैला लावणार बैला, मग गाडी जमवायचे प्रयत्न करूया. आमचा मनीष शेठ ना, मनीष शेठ लक्ष द्यावा. आई घेतली anjir लागला भाई चाल. anjir anjir पण शर्ट चल. आई शेठची गाडी ती गाडी.
तो बैल बघायला लागतो ना आपण. लोक एकच क्रॉस गाडी आहे.
निघला.
कोण होता? कोण होता
पहिला कोण होता?
मला
अरे
बस आणि का लई सर्दी
ना
पुरा घेतो बैल लोटतो हा आई घेतली का? निघला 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 निघली निघलाय गाडी. हा हा मग कुठला तो?
मका झोपला हरवलं. राहणार नाव होता बरोबर.
यादव पहिले यादव. हा पुरा घेतो बैल लोटतो बघ.
गाडी पुढं, गाडी पुढं.
हा आई घेतली का? निघला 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 निघली निघलाय गाडी. हा हा मग कुठला तो?
मका झोपला हरवलं. राहणार नाव होता बरोबर.
यादव पहिले यादव. हा
गाडी पुढं, गाडी पुढं.
नाटका करते बाई नाटका. पुढं काला बसला दोघे अँटी इकडे तिकडे गटा हे आई बसला घे घे काय बसले बैल. आराम करते, आराम करतो. बैल बसतोय सारखा तो. कशी शरद याची डायरेक्ट बसते, उठ बी नाही. किती वेळा बोला तसा मग त्याच सांगा उठ बी नाही, आलं बी नाही बघ ना.
अरे चावा घे शपला.
असं टाइमपास आहे.
अरे चावा घे.
शप्पो होत्या याला न्या, याला नेऊन अर्धी घे ना, उभी करा येते. चला तर भाई. हा
आता पण येत नाही.
मगाशीच आहे ना ती झोपलेली, ती बैलात नाही का? ती झोपलेली ती होत नाही.
हॅलो, इकडे सरती ना बोला.
वरती पाक्या आता नाक नाही आई झालं
ज्ञानी मामा
दोन्ही गेलं. आई झालं
वाचला गाडी जावला,
पोहोचली
गाडी जावला वाचला.
दोघं भागले दोन्ही कुठणारच आहे.
येईल बघ यो.
लक्ष द्या हो, मोबाईल पारला चालेल हा काय कुठलं तरी चालेल.
नाही, आता नाही ना.
वाचवा गाडी वाचला नाही. हो चांगली गाडी.
एवढा सुंदर बघ ना कसला आहे, कसला खेचल बघ आता. पुढे पुढे चाललाय तो,
anjir
पुढे पुढे चाललाय, खेचल सुंदर.
फुल व्हिडिओ आखी आहे.
हा, सुंदर खेचल बघ आता कसला.
गेली अंजीरची गाडी. चल.
अरे अरे अरे, तो जिंकला पतला. हा ना, चांगले चांगले गेलेले गाड्या, तो उगाच तिकडे गेला.
ठीक आहे.